नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा study with Guru या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. तर अन्न व पुरवठा विभागामध्ये पुरवठा निरीक्षक असो किंवा लिपिक असो, या दोन्ही पदांच्या परीक्षा वगैरे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी दिलेल्या आहेत, तर त्यांच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. खूप सारे विद्यार्थ्यांना डाऊट वगैरे आहेत रिझल्ट संदर्भात की रिझल्ट कधी लागणार आहे. तर त्या संदर्भात एक छान असं प्र प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध केलेलं आहे. काही काही ठिकाणी तर रिझल्ट लागलासुद्धा अशी अफवा वगैरे पसरलेली होती. तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी एस एम एस केलेलं होतं मला. लक्षात असू द्या, या ठिकाणी रिझल्ट संदर्भात एक अपडेट आहे. तर तुमचा जो रिझल्ट आहे, सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आचारसंहिता संपल्यानंतर लागणार आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि आचारसंहिता कधी संपणार? चार जूनला. काल परवा एक नोटीस आली होती वाढणार आहे म्हणून, बट कन्फर्म नाही आहे. तर राहिला प्रश्न, आचारसंहिता जेव्हा संपेल तेव्हा तुम्हाला दोन ते तीन दिवसामध्ये तुमचा रिझल्ट तुमच्या हातात पाहायला मिळणार आहे. लक्षात असू द्या, रिझल्ट रेडी आहे असं आपण म्हणू शकतो, कारण का त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे की चार जून नंतर तुमचा रिझल्ट या ठिकाणी तुमच्यापर्यंत पोहोचविला जाणार आहे. तर ही नोंद घ्यावी. तर असं अपडेट आहे. ज्यांनी ज्यांनी परीक्षा दिलेली आहे, ज्यांना ज्यांना डाऊट होतो रिझल्ट संदर्भात, त्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा. आवडला असेल अवश्य लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करा. काही डाऊट वगैरे असतील अवश्य कमेंट करा. आणि सगळ्या टेस्ट वगैरे यूट्यूबला अवेलेबल आहेत झेडपीसाठी. ज्यांनी ज्यांनी अप्लाय केलेला आहे एकदा सगळे टेस्ट पाहून घ्या. भेटूया त्याच्या नवीन अपडेटेड व्हिडिओसोबत. पाहत राहा आपलं आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.